मंडळी, सिंह राशीच्या लोकांना फेब्रुवारी महिन्यामध्ये नोकरीत प्रगती बघायला मिळेल. त्याचबरोबर वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित तुमची काही प्रकरणं चालू असतील तर ती सुद्धा मार्गी लागतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठ्या धनलाभाची संधी फेब्रुवारी महिना सिंह राशीच्या लोकांसाठी घेऊन आलेला आहे. कुटुंबासोबत तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात सुद्धा सहभागी व्हाल, ज्यामुळे तुम्हाला मनशांतीचा लाभ होईल. तुमचं वैवाहिक जीवन तर सुखद होईलच, पण त्याचबरोबर जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळू शकतं. आणखीन कोणत्या चांगल्या घटना सिंह राशीसाठी फेब्रुवारी महिन्यात घडणार आहेत? त्याचबरोबर काही मनाविरुद्ध घडणार आहे का? काही वाईट घटना घडणार आहेत का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सिंह राशीकडे वळण्याआधी दोन फेब्रुवारीला आहे वसंत पंचमी आणि या वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायला हवा. तो उपाय काय आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या संदर्भातला व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. हा उपाय केल्यामुळे प्रत्येक मुलाचं अभ्यासात चांगलं लक्ष लागतं, अभ्यासाची आवड निर्माण होते आणि माता सरस्वतीची कृपा मुलांवर होते. म्हणून प्रत्येक आईने वसंत पंचमीला काय करायला हवं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आता वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांसाठी आनंदाची बातमी जी फेब्रुवारीत येणार आहे ती म्हणजेच मालव्य राजयोगाचा होणारा तुम्हाला लाभ. हा जो मालव्य राजयोग आहे, या राजयोगामुळे तुमच्या करिअरच्या दृष्टिकोनातून तुम्हाला प्रगती बघायला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुंतवणुकीतून सुद्धा लाभाच्या संधी आहेत. या काळात तुमच्या बोलण्याचा प्रभाव तुमच्या वरिष्ठांवरही पडणार आहे. बढती मिळण्याची संभावना आहे, अर्थात प्रमोशनची सुद्धा शक्यता आहे. हो, पण हा मालव्य राजयोग तुमच्यासाठी लाभ घेऊन आलेला असला तरी सुद्धा आळस सोडणं मात्र तुमच्या हातात आहे. कारण आळशीपणा केलात, आळस अंगात धरलात तर मात्र तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुमच्या कार्यक्षमतेवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होऊ देऊ नका. मन लावून प्रामाणिकपणे काम करा, यश तुमचंच आहे. हो, आता कामाच्या ठिकाणी काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडू शकतात आणि त्या गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या कामावरचं लक्ष जर हटवलं तर तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे कामावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. तुमचं काम सुधारण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं सुद्धा गरजेचं आहे. कौटुंबिक बाबतीत बोलायचं झालं तर ज्यांचे ज्यांचे सासरच्यांशी संबंध फारसे चांगले नाहीयेत ते संबंध या काळात सुधारू शकतात. फेब्रुवारी महिन्यामध्ये जोडीदारासोबत तुमची संयुक्त मालमत्ता वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. कौटुंबिक दृष्टिकोनातून फेब्रुवारी महिना नक्कीच अनुकूल म्हटला पाहिजे. कौटुंबिक जीवनात सुसंवाद राहील, कुटुंबातील सदस्यांबद्दल आदराची भावना वाढेल आणि परस्परात प्रेम सुद्धा वाढेल. हो, पण हे असं जरी असलं तरी ग्रहमान असं आहे की तुमच्या घरातील सदस्यांमध्ये मालमत्ता किंवा इतर काही मुद्द्यांमुळे वाद सुद्धा होऊ शकतात, भांडणं होऊ शकतात. तर त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची भूमिका बजावायची आहे. शांत राहून समजदारी दाखवून त्यातनं मार्ग काढण्याची गरज आहे. महिन्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या वागण्या बोलण्याने लोकांची मनं जिंकण्यात यशस्वी व्हाल. प्रत्येक पावलावर नातेवाईकांचे सहकार्य मिळू शकते.
पण त्याचबरोबर तुमच्या भावंडांच्या तब्येतीच्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात, पण भावंडांना मदत करणं हे तुमचं कर्तव्य असेल. त्यांना या परिस्थितीत तुमच्या आधाराची, तुमच्या सपोर्टची गरज असणार आहे, तो तुम्हाला करायचा आहे. सिंह राशीच्या लोकांना जर करिअरमध्ये प्रगती व्हावी किंवा तुम्ही गृहिणी आहात आणि तुम्हाला तुमचं स्वतःचं काहीतरी सुरू करायचं आहे किंवा काही दिशा मिळत नाहीये, काही मार्गदर्शन मिळत नाही असं वाटतंय, तर तुम्हाला जर नवी सुरुवात करायची असेल, आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं, तुम्हाला आत्मविश्वास मिळेल अशा काही गोष्टी घडाव्या असं वाटत असेल, तर एक अत्यंत प्रभावी उपाय जो अनेक व्हिडिओंमध्ये सांगितला जातो तो उपाय म्हणजे सूर्याला अर्घ्य अर्पण करणं. बरोबर सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करायचं आणि सूर्योदयाच्या वेळेला एक तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात लाल चंदन किंवा कुंकू किंवा लाल फूल, अक्षदा हे सगळं टाकून ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं आणि ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः असं सूर्याच्या कुठल्याही मंत्राचा जप करायचा. या गोष्टीमुळे सूर्य बलवान होतो. सूर्य हा बलवान असेल आपल्या कुंडलीमध्ये तर आपला आत्मविश्वास चांगला असतो, आपल्या हातून चांगलं काम घडतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करिअर, व्यवसाय या सगळ्या गोष्टींमध्ये प्रगती हवी असेल, आपण ऑफिसमध्ये आत्मविश्वासात कमी पडतोय असं तुम्हाला वाटत असेल किंवा घरात सुद्धा तुम्ही गृहिणी आहात आणि तुमचा आत्मविश्वास नाही आहे, त्याचा फायदा इतरांना होतोय, घरातले तुम्हाला त्यामुळे त्रास देत आहेत किंवा तुमची कुचंबना होते असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि आपण सुद्धा सूर्याप्रमाणे तेजस्वी बनतो. हा उपाय श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने करणं मात्र गरजेचं आहे. हा ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. सूर्यनारायणाच्या उपासनेचा हा एक भाग आहे. हो, पण हा उपाय नियमित मात्र करायला हवा, तरच त्याचे परिणाम तुम्हाला दिसतील. खास करून रथसप्तमीच्या दिवशी तर आवर्जून सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करायला हवं. फेब्रुवारी महिन्यामध्ये रथसप्तमी सुद्धा आहे आणि त्या रथसप्तमीला तुम्ही हा उपाय करू शकता. रथसप्तमीपासून खरं तर सुरुवात करू शकता. चांगला दिवस आहे, त्या दिवसापासून सूर्याला अर्घ्य अर्पण करायला रोज सुरुवात केलीत. महिलांनी अडचणीचे चार दिवस मात्र सोडून द्यावे. रोज हा उपाय केला तर तुम्हाला साधारणतः एक महिन्यानंतर तुमच्यात झालेल्या सकारात्मक बदलाचा अनुभव येईल. फक्त श्रद्धा भक्ती मात्र हवी. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.